आपल्या सर्वांना माहिती आहे की गेली चार पाच दिवस राज्यामध्ये खूप मोठ्या प्रकारची अतिवृष्टी होत आहे जुने लोक सांगतात की चाळीस वर्ष एवढा पाऊस आम्ही कधी पाहिला नव्हता तेवढा ह्या वर्षी पाऊस पडतोय आणि पावसामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालंय घरांचं नुकसान झालंय काही ठिकाणी जनावर वाहून गेलेत काही ठिकाणी माणसं चार वाहून गेलेत हे चित्र संपूर्ण राज्यामध्ये आहे अजून उद्याच्या दिवस पाऊस पावसाची शक्यता हवामान खात्याचा अंदाज आहे की उद्यापर्यंत पाऊस राहील त्यामुळे संपूर्ण जर राज्याचा जर विचार आज केला तर राज्यामध्ये या पावसामुळे खरीपाच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि प्राथमिक अंदाजानुसार साधारणतः राज्यामध्ये वीस लाख बारा हजार सातशे पंच्याहत्तर एकरावरचं सा नुकसान झालेलं आहे दहा हजार हेक्टरपेक्षा जास्त बाधित क्षेत्र असलेले अकरा त्यामध्ये आहेत सर्वात जास्त नुकसान हे नांदेड जिल्ह्यात आणि वाशिम जिल्हा यवतमाळ बुलढाणा अकोला सोलापूर हिंगोली धाराशिव परभणी अमरावती जळगाव या ठिकाणी झालेले या जिल्ह्यांमध्ये प्रामुख्यानं जे सर्वाधिक बाधित असलेलं पीक सोयाबीन मका कापूस उडीद मूग आहेत या व्यतिरिक्त काही ठिकाणी भाजीपाला फळपिके बाजरी ऊस कांदा ज्वारी आणि हळद या पिकांनाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये फटका हा संपूर्ण राज्यामध्ये बसलेला आहे आणि ज्या जिल्ह्यामध्ये आज आपण सगळे जण येत आहोत त्या वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला तर साधारणत तीनशे पन्नास गावांना त्याचा फटका हा बसलेला आहे आणि वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला तर चार लाख अकरा हजार आणि तीनशे ब्याण्णव एकरला नुकसान प्राथमिकांना नुकसान तिथं झालेलं आहे त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वीस ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे मृत व्यक्ती एक रिसोड तालुक्यातला पिराजी गवळी आहे मृत जनावरे साधारणतः लहान व मोठी जनावरे पस्तीस व तीन हजार कोंबड्या ह्या मृत झालेल्या आहेत साधारणतः शेतीच्या पिकाचं नुकसान एकूण शेतकरी एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे से चार शेतकऱ्यांचं चा नुकसान हे झालेलं आहे एकूण घराची जी पडझड झालेली आहे साधारणतः चारशे आठ घरांची जिल्ह्यामध्ये पडझड ही झालेली आहे आणि खरडून गेलेल्या ज्या जमिनीत साधारण एकूण गावे तेहतीस गावामध्ये खरडून जमिनी गेलेल्या जमिनी आहेत आणि शेतकऱ्यांची संख्या खरडून गेलेल्या जमिनीत साधारणतः अठराशे ब्याऐंशी एवढे आहेत आणि पुरामुळे बंद पडलेले पूल एकूण सहा ठिकाणी आहेत प्रमाणे जे काही ठिकाणी जे आपल्याला स्थलांतरित पावसामुळं काय व्यक्ती करावं लागल्या साधारणतः जिल्ह्यामध्ये सतरा व्यक्तीने आपण स्थलांतरित केलेले आहे आणि रेस्क्यूने केले लोकांची संख्या तीन पूर तीन व्यक्तीची संख्या पुरामध्ये आढल्यांची संख्या पू व्यक्तींची संख्या आहे त्यामुळं निश्चित प्रकारे नुकसान हे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि जर जिल्ह्याचा जर विचार केला जर भौगोलिक आपल्या क्षेत्राचा जर विचार केला तर वाशिममध्ये जरी नांदेडचं जरी क्षेत्र जास्त दिसलं असं दिसत असलं साधारणतः नांदेडमध्ये सात लाख तेरा हजार एकरावरती नुकसान झालेलं आहे आणि आपल्या वाशिमचं जर क्षेत्र एक नांदेडच्या तालुक्याने आपले तालुके पाहिले तर चार लाख अकरा हजार म्हणजे साधारणतः वाशिम जिल्ह्याचं नुकसान हे महाराष्ट्रामध्ये दो जरी दोन नंबर दिसत असलं तर जिल्ह्याचा जर आकारमान जिल्ह्याचं हे पाहिलं हे नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे त्यामुळे निश्चित प्रकारे आपल्या माध्यमातून मी सर्व माझ्या वाशिम जिल्ह्यातील सगळं नागरिक बंधू भगिनींना माझ्या शेतकरी बांधवांना एक शासन तुमच्या सगळ्यांच्या पाठीमाग आहे नुकसान भरपाईचे पंचनाम्याचं काम माझ्या महसूल असल कृषी असल ग्रामसेवक असतील ही सगळी मंडळी नुकसान भरपाई नुकसान पाहणी करतायत आणि ज्याचं ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याचा पंचनामा करून त्यामध्ये पंचनामा करून तो अहवाल हे शासनाकडे आपल्याकडे सादर करतायत आणि जे ज्याचं नुकसान होईल की शासनाच्या ह्याच्याप्रमाणे निश्चित प्रकारे त्या सर्वांच्या पाठीमागे शासन उभं राहील त्यांना निश्चित प्रकारे भरपाई ही दिली जाईल पंचनामेच अजून पाऊस चालू आहे पंचनामे तर पूर्ण शंभर टक्के पंचनामे तर कलेक्टर साहेब मॅडमही तिथं पंचनामे अजूनही पंचनामे चालू आहेत सगळे ही मी म्हणले प्राथमिक अंदाज आहे अजूनही याची संख्या वाढणार आहे त्याचा फटका खूप मोठा फटका आपल्या वाशिम जिल्ह्याला बसलेला साधारणतः सातशे त्र्याण्णव गावापैकी आज तरी प्राथमिक साडेतीनशे गावं म्हणजे जवळजवळ एवढी गावं आपली बाधित झालेली आहेत त्यामुळे ते निश्चित प्रकारे अजूनही ज्याचं पंचनामे झाले नसतील त्या सर्वांचे नुकसान भरपाईचे पंचनामे केले जातील आणि जर कोणा केले नसतील तर तिथल्या स्थानिक नागरिकांनी तिथले तलाटी असतील सर्कल असतील तहसीलदार असतील यांच्याशी संपर्क साधावा नुकसान भरपाई केलेली आहे सर करपडीत पडीत झालेली आहे आणि लोकांच्या जीव गेलेली आहे त्यांच्यामध्ये आम्ही निगेटिव्ह मध्ये नुकसान भरपाई देतो सर आणि आता शेत पिकांच्या अनुषंगाने शासनकडून निधी आल्यानंतर डिस्पोज होतील अपलोड पण झाले महात एवढं थैमान झालेलं वृत्तपत्राचे प्रतिनिधी वार्ताहर करत असताना भर पावसामध्ये वातावरण करत आहे मात्र अशी एक दुर्दैवी घटना घडली किंवा नॅशनल हायवेचे दगड हल्ला करण्यात आला कर्मचाऱ्यांनी कर्मचारी त्यांच्या आपण आपली मला हे द्या तर तुमचं एक पत्र अर्ज द्या मला एक तक्रार द्या ताबडतोब आबतोब असं जर कुणी केलं असेल तर त्याच्यावरती शंभर टक्के आपण कारवाई करू